विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे शब्द वाचा व लिहा. कप, खण, गर, घर, चल, छत, जग, झटक, टकटक, ठग, डफ, ढग, तरस, दगड, धरण, नळ, यज्ञ, रथ, लहर, वजन, शतक, सहज, हजर, रक्षण. अशा प्रकारचे शब्द तुम्हाला उजळणीच्या पुस्तकामध्ये पाहायला मिळतील. ते शब्द तुम्ही वाचायचे आहेत आणि ते शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत व भरपूर सराव करायचा आहे. त्यानंतर आपण काना असलेले शब्द अभ्यासणार आहोत. कार, खार, गार, घार, चार, छान, जाप, झाड, टाळ, ठाम, डास, ढाल, ताट, थाट, दार, धाव, नाक, पाण, फार, बाबा, भात, मामा, रान, लाव, शाळा, सात, हार, बाळा, क्षार, ज्ञान. अशा प्रकारचे शब्द तुम्हाला वाचायचे आहेत आणि यांचे लेखन तुम्हाला तुमच्या वहीमध्ये करायचे आहे. आणखीन अशा प्रकारचे शब्द तुम्हाला शोधायचे देखील आहेत आणि त्याचं देखील लेखन तुमच्या वहीमध्ये करायचं आहे.